पाली नगरपंचायतच्या करवाढीविरोधात संतप्त नागरिकांचा एल्गार, नगरसेवकांना जबाबदारीची जाणीव करून देणारे खरमरीत निवेदन. दिनांक पाच नोव्हेंबर रोजी भक्त निवास क्रमांक एक येथे पाली नगरपंचायतने प्रस्तावित केलेल्या करवाढीविरोधात नागरिकांची विशेष आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीचे आयोजन पाली सुधागड संघर्ष संस्था आणि स्थानिक नागरिकांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. उद्देश एकच, करवाढीविरोधात एकत्रित भूमिका घेणे आणि लोकप्रतिनिधींना जबाबदारीची जाणीव करून देणे. या बैठकीत पालीतील सुजाण नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी स्पष्ट शब्दात सांगितले की नगरसेवक हे जनतेच्या विश्वासाने निवडून आले आहेत. त्यांनी जनतेच्या हितासाठी प्रामाणिकपणे काम करणे ही त्यांची जबाबदारी आहे. केवळ पदाची शोभा मिरवण्याऐवजी जनतेच्या अडचणी समजून घेऊन ठोस उपाययोजना करणे अपेक्षित आहे. करवाढ शास्त्रशुद्ध आणि नियोजित पद्धतीने कशी करता येईल याचा लेखाजोखा, नागरिकांवरील आर्थिक बोजा कसा कमी करता येईल याचे विश्लेषण, नगरसेवकांनी जनतेच्या बाजूने ठाम भूमिका घ्यावी अशी ठणकावलेली मागणी ही जबाबदारी आहे, सौभाग्य नव्हे असा स्पष्ट इशारा. करवाढीचा निर्णय अन्यायकारक आणि जनतेच्या मर्जीत न बसणारा, एकतर्फी अलोकशाही पद्धतीने घेतलेला निर्णय. पारदर्शक, जबाबदार आणि प्रामाणिक कामगिरीची अपेक्षा. लोकप्रतिनिधींनी जनतेच्या भावना समजून घ्याव्यात. या बैठकीत प्रशासनाच्या धोरणांचा जाहीर निषेध करण्यात आला. जर नगरसेवकांनी तातडीने भूमिका स्पष्ट केली नाही तर पुढील काळात तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. लोकशाही मूल्याची पायमल्ली थांबवण्यासाठी आता नागरिक सज्ज झाले आहेत. पालीतील जनतेचा आवाज दाबला जाणार नाही. ही केवळ सुरुवात आहे. पुढे काय घडेल ते पाहणे महत्त्वाचे आहे.
आणि पालीतील जे काही सुजाण नागरिक आहेत त्यातर्फे आवाहन केलं होतं की पाली नगरपंचायतनी जी काही जुलमी करवाढ लावलेली आहे त्या संदर्भात इथे चर्चा करून एक नगरपंचायत मुख्याधिकारी आणि नगरसेवकांना निवेदन देण्याचं इथे ठरलेलं आहे. ही जी काही करवाढ झालेली आहे ती विशेष ठरावाने होते. नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जे काही विशेष सभा होतात नगरपंचायतमध्ये, त्या सभेमध्ये ते ठराव केले जातात. पण ह्या सभेमध्ये जे काही ठराव झालेले आहेत ते आमच्या सर्व नागरिकांच्या दृष्टीने चुकीचे झालेले आहेत. नगरसेवकांनी वास्तविक आमची बाजू घेऊन नागरिकांच्या दृष्टीने त्यांना सोयीस्कर वाटेल आणि सगळ्या सुविधा मिळून इथे जो काही कर लावायला हवा होता, कर योग्य मूल्य आकारायला हवे होते तसे केलेलं नाही आहे. तर आम्ही आता इथे पुन्हा एकदा मुख्याधिकारी आणि उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना विनंती करतो की आपण सर्वजण पालिकर आहोत आणि पालिकर म्हणून एक विशेष तुम्ही सभा घ्या आणि त्या सभेत करयोग्य मूल्य व्यवस्थित ठरवा, ही सर्वांना एक विनंती आहे.